थंडीची चाहूल लागली म्हणून तुम्ही तुमचे स्वेटर, कानटोप्या, शॉल, हातमोजे असं सगळं बाहेर काढलं असेल. पण हे काय, ही थंडी अचानक गायब का बरं झाली असेल? पारा खाली उतरला म्हणून शेकोट्या पेटल्या, पण मग अचानक तापमानात वाढ का झाली असेल? याचं कारण आहे फेंगल हे चक्रीवादळ. हे वादळ कुठे निर्माण झालंय आणि त्याचा काय परिणाम तापमानावर होतोय, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com वर आपलं स्वागत आहे. नोव्हेंबर संपता संपता गुलाबी थंडीमुळे आल्हाददायक वातावरण निर्माण झालं होतं, पण अचानक ही थंडी गायब झाली आणि तापमानात वाढ झाली. पारा वाढण्यामागचं कारण आहे फेंगल हे चक्रीवादळ, जे बंगालच्या उपसागरात निर्माण झाले. हे फेंगल 3 दिवसांपूर्वी पुदुचेरी किनारपट्टीवर धडकलं आणि त्यामुळं तामिळनाडूसह आंध्र प्रदेश आणि कर्नाटकातही पावसाच्या मुसळधार धारा बरसल्या. त्याच ढगांची दाटी या मराठी मुलखावर झाली आहे. त्यानं राज्यातल्या गुलाबी थंडीला पळवून लावलंय. याचा परिणाम म्हणून राज्यात काही ठिकाणी पारा वाढताना दिसतोय. नाशिक, सिंधुदुर्ग जिल्ह्यात मंगळवारी हलका पाऊसही झालाय, तर मुंबईच्या किमान तापमानात वाढ झाली आहे. डिसेंबर महिन्यात देशाचा वायव्य भाग, मध्य, पूर्व आणि ईशान्य भारतातील काही भागात थंडीची लाट येण्याची शक्यता कमी आहे. देशात दक्षिणेकडील भाग वगळता कमाल तापमान सरासरीपेक्षा जास्त असेल, अशी माहिती हवामान विभाग पुणेचे प्रमुख कृष्णानंद होसाळीकर यांनी दिली आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार गेल्या आठवडाभर मध्य महाराष्ट्रात किमान तापमान 9 अंश सेल्सिअस पर्यंत खाली आलं होतं. नाशिक, नगर, पुण्यात पारा उतरल्यानं गारठाही वाढला होता. पण बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या फेंगल चक्रीवादळामुळे राज्यात बाष्पयुक्त वारे वाहत आहेत. त्यामुळे राज्याच्या बहुतेक भागात ढगाळ वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे थंडी कमी झाली आहे. 9 अंश सेल्सिअस पर्यंत खाली गेलेला पारा पुन्हा 11 अंश सेल्सिअसवर आलेला आहे. दरम्यान राज्यातल्या काही भागात पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. त्यात सिंधुदुर्ग, कोल्हापूर जिल्ह्यात काही भागांमध्ये विजांसह पाऊस होईल, तर रत्नागिरी, सातारा, पुणे, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर आणि नांदेड जिल्ह्यात हलक्या सरींची शक्यता आहे. फेंगल चक्रीवादळाचा हा असा राज्यभरात परिणाम दिसून येतोय. पण उत्तर भारतातून येणारे थंड वारे राज्यात पुन्हा गारठा घेऊन येऊ शकतात, असाही अंदाज व्यक्त होतोय. चक्रीवादळ आणि त्याचा तापमानावर होणारा परिणाम याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि सोबतच तुम्ही असलेल्या ठिकाणी किती तापमान आहे, किती थंडी आहे हेही कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.